भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत अमरावती तालुक्यातील जिल्हा परिषद, खासगी व मनपा क्षेत्रातील पुरस्कार प्राप्त एकूण नऊ शाळांचा अमरावती पंचायत समितीच्या सभागृहात मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पुरस्कारप्राप्त शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल बोरखडे होते. प्रमुख उपस्थिती मनपाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, गटशिक्षणाधिकारी धनंजय वानखडे, पोदार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य सुधीर महाजन, शिक्षण विस्तार अधिकारी अजित पाटील, संदीप बोडखे यांची उपस्थिती होती. जिल्हास्तरीय पुरस्कारप्राप्त शाळांमध्ये शासकीय व खासगी गटातील अनुक्रमे जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा कॅम्प अमरावती, मनपा शाळा नंबर 18 प्रवीणनगर अमरावती व मणिबाई गुजराती हायस्कूल अमरावती यांचा, तर तालुकास्तरीय शासकीय गटातील प्रथम पुरस्कार प्राप्त जिल्हा परिषद माध्यमिक शाळा नांदगाव पेठ, द्वितीय मनपा शाळा जेवलनगर व तृतीय जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा वाघोली, तसेच खासगी गटातील तालुकास्तरीय पुरस्कार प्राप्त शाळा प्रथम होलीक्रॉस मराठी प्राथमिक शाळा, द्वितीय कस्तुरबा इंग्रजी प्राथमिक शाळा व तृतीय पोदार इंटरनॅशनल स्कूल या शाळांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. धनराज खरचान, RCM news, Bhatkuli.